नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
400चा पल्ला गाठला तर आम्ही संविधान बदलू. तेव्हापासून आमच्या तळपायाची आग आमच्या मस्तकात गेली आणि आम्ही आमच्या प्रस्थापित नेत्यांना सांगितलं की हा काळ बरा नाही, रात्र वैऱ्याची आहे, आपण सगळ्याच लोक समाज, आंबेडकरी समाजाची मोठी जबाबदारी आहे, भारतीय संविधानाला साबूत ठेवण्याची आपली जबाबदारी आहे आणि ती लोकांनी आपल्या खांद्यावर दिलेली आहे. आपण समाजाचे नेतृत्व करत असतो तर आपल्याची जबाबदारी असून सुद्धा आपण गालिब राहून चालणार नाही, झोपून म्हणजे झोपेत राहून चालणार नाही. त्यांनी बिनधास्तपणे बोलले की आम्ही 400 आले की आम्ही असं असं करणार. तर आम्ही 6 महिन्यापासूनच दीक्षाभूमी ते चैत्यभूमी आम्ही एक रिपब्लिकन मतदान विभाजन रोको अभियान आम्ही काढलं. ह्या अभियानाला तुम्ही सुद्धा कव्हर केलेलं होतं, मला आठवते.
बरोबर.
तर तो अभियान जेव्हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो अभियान आमचा फिरला, आम्ही धावत गेलो, पळत गेलो, लोकांना सांगितलं की आता संविधानाला धोका निर्माण झालेला आहे आणि या देशातला मागासवर्गीय, अल्पसंख्याक, दलित, मुसलमान यांचंही अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. तर अशा वेळेस आपण कोणाची पर्वा न करता गोट्यापेक्षा वीट मऊ हे समजून आता मला आपल्याकडे एकच पर्याय आहे. कारण की एक आशा होती, एक अपेक्षा होती बाळासाहेबाकडे. बाळासाहेब आमचे नेते आहे, समाजाचा एक आदरस्तंभ होतो, ते यांच्याकडे मोठी आशा होती की बाळासाहेब सुद्धा एक चांगला निर्णय घेतील आणि सगळे मिळून संविधान विरोधी जे लोक आहेत त्यांचा मुकाबला मतदानाच्या मशीनमधून आपण करून, असा आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. पण हा जो काही दिवसापर्यंत निवडणुकाची घोषणा झाली, आचारसंहिता बी लागली, सगळ्या तारखा घोषित झाल्या, म्हणजे लपंडाव सुरू होता, आम्ही येणार नाही जाणार, येणार जाणार, या लपंडावामध्ये वेळ निघून गेला. मग अशा वेळेस आंबेडकरी चळवळीचे जे दुसऱ्या फळीचे जे कार्यकर्ते, ज्यांच्या अंगाखांद्यावर चळवळ मोठी झाली, ज्यांनी नेत्यांना मोठं केलं आणि ज्यांच्यामुळे नेते मालोमाल झाले, मग असा एक मोठा विषय आणि मोठा चिंतेचा विषय येऊन पडला आमच्या दुसऱ्या फळीच्या कार्यकर्त्यांना की आता ही चळवळ जेव्हा जिवंत कार्यकर्त्याच्या भरोश्यावर, त्याच्या खांद्यावर आहे, तर अशा वेळेस कार्यकर्त्यांनी काय भूमिका निभावी? तर नेतृत्वाची पर्वा न करता कोणत्या नेत्यांच्या आदेशाला न मानता कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की आता आपण मैदानात उतरून आपल्या रिपब्लिकन मतदानाचं विभाजन टाळून कुठेतरी एक पुरोगामी विचारसरणीचा जो पक्ष आहे, जो संविधान विरोधीचा मुकाबला तिथे केंद्रामध्ये करू शकते, अशा लोकांना आपण मतदान करण्यासाठी आपण समाजाला आवाहन करावं.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।